हॅलो हॅलो नमस्कार मॅडम हा कोण एचडीएफसी बँकेकडून बोलतोय बोला सर ते ट्रॅक्टरचे हप्ते लोन केले होतं ना तुम्ही हो हो सांगते मी त्यांना घरी आल्यावर ते घरी नाही आता शेतावर गेलेले मॅडम आमचे फोन करू करू फोनच उचलत नाही आमचा सांगते त्यांना आल्यावर सांगते बाबाला हप्ते पण क्लिअर भरता येत नाही सकाळी सकाळी दाड नाही तर फोन येत हप्त्याचे हट ह्या माणसाला हफ्ते पण भरून ये का येऊ द्या आता घरीच फोन कुठे माझा फोन राहिला <coughs> <तो फोने वे। coughs> फोन कुठे या इथं फोन आहे फोनवर मी काय म्हणते त्या फोनवर आहोत इतक्या फोन येतात बँकवाल्याचे काय सांगू तुम्हाला बँक म्हणजे बँक मला सारखं फोन करते कर्ज घ्या कर्ज घ्या क्रेडिट तेवढं आपलं क्रेडिट ना हुँ? क्रेडिट साठी तुम्हाला लोन साठी फोन नव्हते करत ते लोक तुम्ही ट्रॅक्टरचे दोन हप्ते भरले नाही त्यासाठी फोन येत आहेत का मी तुम्हाला पैसे दिले होते मागच्याच पन्नास हजार रुपये हप्ता भरायला तुम्ही त्यावेळेस पण पैसे भरले नाही आणि आता तुम्हाला परवा दिले होते ते भरले नाही काय केलं तुम्ही लाख रुपयाचं लाख रुपये अगं तुला सांगतो ट्रॅक्टर घेतला म्हणजे नुसता भागतोय का ट्रॅक्टरला अवजार आलं डिझेल वाटायला आलं ड्रायव्हरचा पगार आला खर्च असतोय ट्रॅक्टरला तू काय करता खायचंच काम करतात काय नाही नाही खायचं नाही तुला खाऊ घालत <laughs> लाज वाटायला पाहिजे तो माणूस डायरेक्ट बोलला मी घरी येणार आहे घरी येणार आहे मला कुठं तरी लापून दाखव ना मग सांगते मी नाही नाही असं नाही करायचं माणूस घरी आला टॅक्टर ओढून देऊन मी असलो एक काम कर तू येणार त्याला हळू शिंडी लावून कटव मी येतो बाहेरून धावून येतो कोणाला शेडल आवड नाही लोकांना नाही आवडल पुढे बघत मी काय कोणाला शेंडल लावीत मी जातून पैसे अरेंज करतो आणि पूर्ण पैसे घेऊन यायच्या त्यांना हप्ता भरलाच पाहिजे जर का, का डॉक्टर दा दा दारातून तुम गेला तर तुम्ही घराच्या बाहेर अगं पण तू फोन उचलायचा कशाला त्याचा फोन नसता उचलला ते ग बसला असता आलंच नसतं इकडं आता त्याला कळलं घरी माणसं ते येन घरी आता अहो तुमचा मोबाईल मला काय माहिती कोणाचा आला बर असा पासवर्ड टाकलेला आहे का ते वरतून दिसत नाही फोन कोणाचा आला म्हणून ते पण गरजेचं आहे बरं का पण तू उचलाय ना आता पाहिजे जावा जावा काय दिवे लावले जावा आता पैसे तू बरोबर त्याला तू पर्यंत तोपर्यंत मी जातो बरं का पैसे घेऊन येतो दलिंदर मड मेल याला कधी पैसे भरायला दिले का कधीच कोणाचे हप्ते क्लिअर नाही गावात बी बुचू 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 लोकांची करून ठेवली याच्याकडून दहा घे याच्याकडून वीस घे आता काय करावं या माणसाला आल्यावर त्या माणसाला कस काय काय म्हणाव का नवरा घरी नाही बाहेर गेलेला आहे तो म्हण मोबाईल तेवढा घरी होता आपलं खोटं बोलायला जमत नाही नाही बाबा खोटं बोलवल्याशिवाय राहत नाही कोणी आहे का घरामध्ये तू इथ लग्न बिग्न केलं काय केलं काय तुला माहित नव्हतं मी लग्न केलं म्हणून हा गप दे तू आमच्या गावात काय ते तुला काय करायचं आधी दोन शब्द बोल संग एवढ्या दिवसातून भेटली चार वर्षानंतर दिसले आज तुम्हाला येडी काय चाललंय तुझं तुझ्यासाठी फार माझा अर्ध टकल पडलं विचार करू करू अरे मी काय म्हणते एवढं वय झालं लग्न करून घे ना आता किती दिवस तू माझ्यासाठी बसणार आहे माझं जा लग्न झालं मला आता चार पाच वर्ष झाले या गावात येऊन तुला ते कळत नाही ग केलेलं प्रेम कधी विसरता येत नाही आणि प्रेम विसरून दुसऱ्या पोरी लग्न करता येत नाही अरे पण त्या प्रेमासाठी का तू आयुष्यभर राहणार आहे का कित्येक राहील म्हणणं सोपं असतं बाबा करणले अवघड असतं हे बघ तू रिकामा ना माझं लग्न झालं मी पण सुखी माझ्या घरी तू पण लग्न करून घे आता हा तू सुखी आहे ना पण मला दुःख केलं एवढं प्रेम करायचं तुझ्यावर नोकरी नव्हती म्हणून सोडून दिलं ना आज एक लाख रुपये पगार आहे मला लक्षात ठेव जरा तुला माहिती होत मी आई वडिलांच्या समोर जाऊ शकत नव्हते कोणत्या गोष्टीला पैशावाली पार्टी बघितली घेतलं लग्न करून आहे का नाही मला म्हणले मी कंपनीत चालले जरा लांब चालले जॉब लांब लग्न करून आली इकडं तुला काय सांगू आता माझं काय टेन्शन आहे मला बरं ते जाऊ दे तू कशासाठी आला होता अरे माझ्या नवऱ्याने जर बघितलं ना तो आणखीन तमाशा घालल तू जा बाबा इथून तुझ्या नवऱ्याकडेच काम आहे माझं माझ्या नवऱ्याकडे हा मौ फोन केला ना तुम्ही अभिजित अरे माझ्या नाव सांग तू कोणाकडे आला ते अगं तुझ्या नवऱ्याकडेच काम आहे माझं म्हणून आलो नाव सांग बर सचिन शिंदे बरोबर आहे माझ्याच नवऱ्याकडे आला ते आता थोड्या वेळ झाला तेव्हा फोन आला होता बँकेचा तो तूच फोन केला होता का अरे तुला काय सांगू माझा नवरा इतका जायले ना कधीच कोणाचे हप्ते क्लिअर करत नाही म्हणून ते ट्रॅक्टरचे ट्र, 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 हप्ते थकलेत तूच काहीतरी कर आता आता मी काय करू मला बँकेवर नायला तीन दिवस झाले नसते फोनवर फोन नाही फोन। मी तुला असं नाही म्हणत तू पैसे भर पण एक दोन दिवसांची मोलत एक काम करतो माझ्या आहे ना, ना त्याला गावात गेलेला आहे तो यवस्तर थांबित त्याला आला का चांगलं चेंज धरून अरे मी त्याला पैसे दिले होते माझ्या बापाकडून घेऊन त्याने हप्ताच भरला नाही तो घरी येईनच आता त्याला आलं का असं चेन्ना धरून अरे त्याला लाख रुपये दिले होते मी आणून भरायला त्यांनी भरलाच नाही मी तरी काय करू त्याचे माग माग पळत बसू त्याला कळत नाही का काय करायचं काही नाही ते मला काय नाही सांगायचं मला ना बँकेकडनं पेशरी मला आजच्या आज ना ट्रॅक्टर नेण्याचे ने वडून इथून एकटा हप्ता भराण्याचं ट्रॅक्टर द्या हा दोन हप्ते झालेत टेन्शन येऊन राहिलं सोपं इकडे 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 या सचिनराव या नमस्कार सात वेळा फोन केलाय तुम्हाला सकाळपासनं हा, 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 आणि फोन बाईक ट्रॅक्टर कुठे आपला राणा ते राहणार आठ दिवस झाले ट्रॅक्टर घरी नाहीये रोज थोडं थोडं नांगरतोय मी हा एवढ्या उन्हाच गारठ्याच जमत काय एकदम नांगरायला अहो किती किती खोट बोलणार आहे अजून त्या दिवशी पण मी शेतावर गेलो ट्रॅक्टर तिथं नव्हता आठ दिवसापासून काय शेतामध्ये काय लोकांचे लोकांच्या नांगरतात का ट्रॅक्टर अगे शेजाऱ्यांना पण द्यायला लागतो कधी कधी बरोबर आहे का नाही बरोबर काय मग मदत करायला नको शेजाऱ्यांना केली का नाही कधी तुमच्या तोंडाकडे बघून तर वाटत नाही कधी मदत करताना तुम्ही हप्त मागायला नाही एवढं लोन दिलं नसतं मदत नसते करायची तर पाच लाख रुपये तुम्हाला लोन दिला, लोन दिलं दिलं काय दहा वेळा लावताय लोन दिलं आम्ही पण व्याज भरतोय ना लोनच फुकाट लोन दिलंय का तुम्ही दोन हप्ते बाकी एवढं वर्तवण करून बोलायची गरज नाही ऐकून घेतोय म्हणून हॅलो एक मिनिट तू बँकेच्या कामाला ये का माझ्या कामाला इथं त्याच्या बाजूनी बोलती का माझ्या बाजूनी बोलती मी त्याच्या बोलू का अगं सोनी तापू नको गरे तू बघ ना समोर बघतोय ना काय चाललं तुला कसं माहिती तिचं नाव सोनी असंच म्हटलं जरा ऐक म्हणलं तू काय भविष्य का ज्योतिष बघतो तसंच समजून घे मित्रा अय मित्रा अरे तुम्हाला सांगा दी ते बँकेचं राहू दे तुला कसं नाव माहिती म्हणलं निघलं तोंडातून सोने म्हणून मोने नाही निघलो टोने नाही निघल सोने बरोबर निघल अरे तसं नाही आमच्या गावातल्या बारकाल्या पूर येत ना सोने सोने म्हणतो ना मी तिला चॉकलेट घे गोळ्या घे काय ती खरं खरं सांगून दे ना आता काय चाललंय तुला कसं काय ह्याच नाव माहिती अहो तो कॉलेज मध्ये असताना सोबत होता कॉलेज मध्ये तरी सोबत आणि आलाय पैसे मागायला अरे मी घरात नसल्यावर आहे का था था, था, था था सोबत म्हणजे तसं नाही फक्त शिकायला सोबत होतो आम्ही एका वर्गात एका बेंचेवर म्हणजे वेगवेगळ्या बँचे होतो आम्ही वेगवेगळ्या बेंचवर तुझा बेंच मोडतो आता हे पकड पकडने तुला तुझ्याच व्हायला लागला मला शिव्या घालतील त्याला मारायला लागल तुला तर मारू नका त्याला तुला मार्क पाहिजे तुला तू नको लोड घेऊ अरे तुला पगार हिल्लफडी करायचा दिलाय का कर्ज वळ करायचा दिलाय बंद करा काय करतोय तुम्ही त्याचा हप्ता भरला नाही त्याच्या बँकेचा वरतून त्याला मारताय तो आला का आज पर्यंत मध्ये दारामध्ये आला का म्हणजे दार ह्याच्यासाठी यायचं होतं तुला तुम्ही नंतर बघतो ग काय करता तुम्ही तुला अखिल बघतो ह्याला बघू दे आधी मला सर बाजूला काय रे बँकेचा हप्ता बरोबर झड ठेवून काय काय बँकेचा बँकेचा ना बँक बोलता येतं मला तू सर्व बाजूला बर झालं आता आला तुम्ही काय म्हणगड अहो काय म्हणगड काय तुमच्या का लेखन ट्रॅक्टर घेतला होता का तेच माझ्या माहिती तुम्ही मला लाख रुपये आणायला लावले होते ते देऊन सुद्धा हप्ता भरला नाही हा बाबा आज हप्ता घ्यायला घरी आला होय हम्म हे बघ एक लाख रुपये पूर्ण द्यायचे हो इकडे तू मातारे हप्त्याच जाऊ दे हे इथं आलाय ना हिच्याशी बोलत बसला होता गुल्लू गुल्लू काय म्हणाय ते माझ्या डोळ्याने पाहिले मी तुझं लेकरू हे मी कधी कोट बोलल का म्हातारे आणि काय हप्ता मग काय नाटक करतो काय तू इथं बघ तुला वाचता ना मराठी हे बघ मला नाही कळत पाण्यात बुड्या येऊन तळ्यात घालते तो म्हातारी चला असं नाही कळत पोराला आहे ना पदराला बांधून ठेवायचं त्याच्यावर काय बोलून फायदा आहे आपल्याला दडायचं गावभर भर अशी गमत आहे चिंद्या नाही जाऊ दे पण म्हातारी काय बोलत होतं काय करत होत मी सांगते ना मी सांगते ना काय बोलत नाही तो एवढाच बोलत होता की तुझ्या नवऱ्याने ट्रॅक्टर आणलेले त्याच्या हत्ते बनले मी सांगते तुला आता अभि ट्रॅक्टर तू घेऊन जायचा हा ट्रॅक्टर ना यू, <laughs> नाए। ने नाही नको घेऊन जाऊन जाते जाय नाही ट्रॅक्टर जायत अजिबात नाही काय नाही बोलायचं ट्रॅक्टर भरलाच नाही दोन हप्ते थकलेत पन्नास पन्नास हजार दोन लाख देण्यात बुड्याव नेऊन तळ्यात मला नाही काळे रे तुला काय इंग्लिश वाचता येते का येते नाच बुड्या नाही तर चुलीत घाल नाही तर पाण्यात मला वाजय उद्या टाकून करायचा नाही आला कशासाठी तो तुमच्या पोरांनी हप्ते भरले नाही म्हणून तो इथं आला आणि हे काय सांगता तो काय बोलत होता म्हणून तुला तर नंतर बघतो मला काय बघतो तू अरे तुरे बोलायला लागली सांभाळा अगं तसलं बोलू नाही अरे तुर का पण बोलू नाही जग लोक ऐकल काय तमस्याय काय काय घरापर्यंत पैसे लोक आलेले चालतात पण नवऱ्याला असं अहो तुम्ही काय करता त्याला ओंधळ्यातच राहा का नाही ना आणि हो म्हणतो ट्रॅक्टर घेऊन जाईल याला तर बघतोच मी तू ट्रॅक्टरला हात लाव फक्त तो नक्की आहे का साहेब ट्रॅक्टरचा मी काय सांगते मी राहण्यात आला नाही तू ट्रॅक्टर न्यायचा नाही मी हप्ता बरोबर कोंबड्या जांबड्याच्या पैसे दीन दहा पाच रुपये जाल ऐक मग ट्रॅक्टर घेऊन जायचं अजिबात नाही तो ट्रॅक्टर घेऊन जा लाख रुपये भरणार तुम्ही आदे ना कोण देणार आहे मला येते मी याची बंजळी नाही का बर का दिवस भरले नाही मग पोराने का भर लाख रुपये दे मी लोकाच ते आणून ते भरले नाही हे माझे मी बघून घेईन हिला काय करायचे आज सोडतो उद्या हप्ता आला पाहिजे पाठवून जा नाही आलो ट्रॅक्टरच नेतो उचलून जा ट्रॅक्टर बोले बोले गेले वाटा जनर तुझे काय वाट ट्रॅक्टर नेणार मी कंबिर तू कोण नेणारा हग असं नाकन येवणी करू तो बिचारा आला तर ट्रॅक्टरचा हप्ता मागाया हा आणि एवढं पैसे पर भरले परत आता तुझी माझी करिता जगा लोक हा करता काय पैसे कुणी भरले कुणी भरले आता तू मगच म्हणले माझ्या बापा कोण आले माझ्या आई कोण लेकाला पैसे भरलेच नाही तुमच्या आणि काय केले ती आणले तू मग मला काय विचारता दिले होते का त्याची ही जे बापाल होती बाकी काम होती गेलं पैसे जाऊ दे मी देते बरं मिठू बघू आपण ते पोरगा आलं आणि त्यासमोर मी कस तरी बाजू मांडतोय एवढं बाडबाड करते त्याच्या नावाने बरं तू काही काळजी करू नको पैसे मी काय वायफट नाही घालवले अवजारालाच गुंतवले आज ना उद्या येते तू एवढा हप्तापूर बाकीचे मी बोल बरोबर हा काय पळूच बरेन मी काय एवढा विचार करायचा आहे